देशाच्या इतिहासात असं कधीच झालेलं नाही की फाउंडर मेंबर, ज्या माणसानी पक्ष स्थापन केला, त्या पक्षाचा तो अध्यक्ष होता. माझी एवढीच माफक अपेक्षा होती की तुमचे काही जर मनभेद, मतभेद जे काही तुम्हाला म्हणायचं असतील तर जरूर तुम्हाला तो अधिकार आहे, ही लोकशाही आहे. जरूर तुम्हाला वेगळी चूल करायची असेल तर जरूर करा, काय प्रॉब्लेम आहे, काहीच हरकत नाही. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला त्याचं मत मांडायचा अधिकार आहे. त्यांनी एक वेगळा पक्ष, वेगळा चिन्ह घेऊन कामाला लागावं. तरी त्यांनी आदरणीय पवारसाहेब, आणि हे कोणीही व्यक्ती म्हणून वाटत नाही, हा एक विचार आहे. आदरणीय पवारसाहेबांबरोबर 6 दशकं हे राज्य आणि देश उभं राहिलेलं आहे. चांगल्या वाईट काळात लोक त्यांच्याबरोबर उभे राहिलेले आहेत आणि त्यांनी या देशाची सेवा केली आहे. त्यांना पद्मविभूषण यांच्याच त्यांच्या या भारताच्या योगदानासाठी दिलेलं आहे. आणि या 83 वर्षाच्या योद्ध्याकडून त्यांनी स्थापन केलेला पक्ष, त्यांनी काढलेला, ते असलेले अध्यक्ष असलेला पक्ष ज्या पद्धतीने काढून घेतलाय, दुर्दैव आहे. ते तर केलंच केलं, पण पुढेही आदरणीय पवार साहेबांनी दुसरं काही करायचं नाही, त्यांना चिन्ह द्यायचं नाही, ही कुठली म्हणजे हा रडीचा डाव नाही तर काय मला सांग.